नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना राउंड बेल्ट ब्लाऊज असतं ना, त्याची आपण आज कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी पाठीमागच्या भागाची कटिंग करून घेतली आहे आणि तो भाग आपण कपड्यावर ठेवून जशाच्या तसे आपण इथं मार्किंग करून घेत आहोत. पण त्याआधी हे बघा, आपल्याला जी काही आपण पाठीमागच्या भागाची जी ठेवून कपड्यावर ठेवून जी काही आपण मार्किंग करणार आहोत त्यासाठी आपल्याला बघा खालच्या साईडने 2 इंच आणि ह्या साईडने आपल्याला 1 ते 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा सोडून मगच ती मार्किंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला हे जशाचं तसं आपल्याला आखून घ्यायचं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथं गळा टाकून घ्यायचा आहे. आपण जी काही 1-1.5 इंच सोडून जी काही आपण मार्किंग केली आहे त्या मार्किंगच्या पुढेच आपल्याला ही सगळी मापे टाकायची आहे. तर मी इथं गळा रुंदी 2.25 वर घेतली आहे. गळा लांबी मी 7 वर घेत आहे. आता मी इथं गळ्याला राऊंड शेप देत आहे. तुम्ही पाहिजे तो शेप देऊ शकता. त्यानंतर आपल्याला पुढच्या मुंड्याचा पण आकार देऊन घ्यायचा आहे. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, आपण पुढच्या गळ्याला गोलाकार हा देऊन घेतला आहे आणि मुंड्याचा देखील आकार आपण देऊन घेतला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच आपल्याला इथं वरच्या साईडला एक मार्किंग करायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला 2-2 इंचावर एक मार्किंग करून एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला टक्स पॉईंट टाकून घ्यायचा आहे. बघा, इथे मी टक्स पॉईंट 10.5 वर टाकत आहे. आणि हे बघा, 3.5 वर मी ही एक मार्किंग करून घेतली आहे. हे माप 32 साईजचं आहे, त्यामुळे मी इथं 3.5 वर घेतलं आहे. जसजसं आपलं माप वाढत जाईल तसतसं हे अंतर देखील आपलं वाढत जाणार आहे. त्यानंतर ही सरळ ही रेषा आपल्याला खालपर्यंत इथपर्यंत आपल्याला सरळ आखून घ्यायची आहे.
आता आपल्याला बेल्टचा शेप द्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या साईडने इथं आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. ती कुठून करायची आहे, जी आपण इथून 2 इंचावर जी मार्किंग केली आहे, खालून 2 इंचावर जी मार्किंग केली आहे, बाई ही जी मार्किंग आहे आपली ही, तिथून वरती आपल्याला 2 इंचावर एक मार्किंग सॉरी 1.5 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर मुंड्याकडून आपल्याला मुंड्यापासून खाली 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. लक्षात ठेवा, इथून आपल्याला वरती 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि मुंड्याच्या साईडने आपल्याला मुंड्यापासून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. ह्या मार्किंग झाल्यानंतर आता आपल्याला जो आपण हा टक्स देणार आहोत त्या टक्सचा आपण हा टक्स कितीचा देणार आहोत, हे बघा मी 2 इंचाचा देणार आहे. तर इकडून 1 इंच आणि मी इकडून 1 इंच एक्स्ट्रा घेतला आहे. हे बघा ह्या प्रकारे. आणि आपण जी ही 2 इंचावर जी मार्किंग केली आहे, जी ही 1 नंबरची जी रेषा आहे आपली, आपल्याला तिथपर्यंतच हे टक्स आखून घ्यायचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा बेल्टचा राऊंड बेल्टचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. बघा ह्या प्रकारे. हे बघा आता आपण हे 1.5 इंचाचा टक्स मारणार आहोत, सॉरी 2 इंचाचा टक्स मारणार आहोत. तिकडून 1 इंच आणि इकडून 1 इंच, तर हा कपडा आपला निघून जाणार. तर आपण ते कुठे वाढवायचा आहे, आपण तो कपडा कुठे ॲडजस्ट करायचा आहे, तर बघा आपण इकडे 1 इंच वाढवला आहे ना, तर तो आपल्याला बेल्ट असा इथपर्यंत आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि ही लाईन, ही रेषा आपल्याला अशा प्रकारे आपल्याला ही रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या साईडनी पण 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. जिथून आपण हा बेल्ट घेणार आहोत तिथून आपल्याला 1 इंच हे वाढवून घ्यायचं आहे. आणि ह्या प्रकारे आपल्याला हा बेल्ट राऊंडमध्ये आपल्याला पुन्हा एकदा शेप द्यायचा आहे. त्यानंतर आपण इकडून सुद्धा एक टक्स मारणार आहोत, मुंड्याच्या साईडने पण आपण एक टक्स मारणार आहोत. त्यासाठी पण आपल्या इथं 1.25 इंच आपल्या शिवण्यात जाणार आहे, तो पण आपण एक टक्स इथे वाढवून घ्यायचा आहे आपला. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या साईडनी पण आपल्याला एक टक्स द्यायचा आहे. तर बघा ह्या टक्समधलं आणि ह्या टक्समध्ये आपल्याला 1-1 इंचाचं अंतर सोडायचं आहे प्रत्येक टक्समध्ये. आपण इथे 3 टक्स मारणार आहोत, तर इथून आपल्याला 1 इंचावर हे अंतर सोडून ह्या बाजूला एक लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर मुंड्याच्या साईडला पण आपल्याला एक टक्स द्यायचा आहे. तर आपल्याला ह्या मधल्या पॉईंटपासून 1 इंच अंतर सोडून आपल्याला ह्या प्रकारे पण आपल्याला एक टक्स मारायचा आहे. त्यामुळे एक लाईन आपण इथे पण आखून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला याला एक डार्क करून दाखवते की कसा आपला हा शेप आहे. थोडासा आपल्याला हा राऊंडमध्ये खालून असा राऊंडमध्ये ओळून घ्यायचा आहे. बेल्ट आपल्याला थोडासा ह्या साईडने एक्स्ट्राचा कापून घ्यायचा आहे. शिवल्यानंतर आपण तो जर उरला तर कटिंग करून घेऊ शकतो. ह्या प्रकारे आपली कटिंग झाली. आता आपण याला आपल्या मेन जो कपडा आहे, मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आपण कटिंग करून घेऊया. बघा, हा माझा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावर आपण कटिंग करून घेऊया. सगळ्यात पहिले आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करून घेऊया. मी याच्यावर डिझाईन टाकणार आहे, त्याच्यामुळे मी हे काठ सोडून मग इकडे कटिंग करते आहे. हे बघा, ह्या प्रकारे आपली कटिंग कंप्लीट झाली आहे. आता मी तुम्हाला याची शिलाई देखील दाखवते. तर आता हे बघा, आपण हा कपडा मेन पीस जो घेतला आहे त्याची आपण हे बघा उलटी बाजू आहे, त्याच्यावर आपल्याला हे अस्तर असं ठेवून घ्यायचं आहे. आणि सगळ्या बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे हे बघा, आपण अस्तर जोडून घेतलंय. आता आपण हे टक्स मारून घेऊया. हे बघा, आपले तिन्ही पण टक्स मारून झाले आहेत. आता आपण याचा बेल्ट जोडून घेऊया. हे बघा, आपण बेल्ट हा तयार करून ठेवलेला होता. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, ही जी बेल्टची जी ब्लाऊजची बाजू आहे ती आणि हे बघा ह्या प्रकारे आपल्याला असं धरून घ्यायचं आहे या खालच्या साईडने, म्हणजे हे दोन्ही आपल्याला याची सरळ बाजू आणि याची सरळ बाजू हे बघा हे अशी धरायची आहे आणि बेल्ट एकदम व्यवस्थित राऊंड आकारामध्ये आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे बघा, आपण एक साईड ही जोडून घेतली आहे. आता आपल्याला हे बघा हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ही जी शिलाई मारली आहे आपण त्या शिलाईवर हे बघा हे जो अस्तरचा भाग आहे, अस्तरचा जो कपडा आहे तो याच्यावर असा ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही पण एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता बेल्ट जोडून झाला आहे. आपण हे बघा ह्या प्रकारे ब्लाऊज आपला हे सरळ करून घेऊया. आता जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे, एक्स्ट्राचा जो बेल्ट उरला आहे आपला तो आपण असा कट करून घेऊया. आता आपण याच्यावर एक दाब टीप देऊन घेऊया. तुम्ही इथं एक छान अशी लेस देखील लावू शकता. आपल्याला हे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये सरळ सगळं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता आपण इथं काचपट्टी लावून घेऊया, म्हणजे आपली हुकपट्टी लावून घेऊया.
अशा प्रकारे आपलं राउंड बेल्ट ब्लाऊज हे शिवून म्हणजे फ्रंट भाग मी तुम्हाला शिवून दाखवला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.